श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण तारक मंत्राची कोणकोणत्या सेवा केल्याने इच्छापूर्ती होऊ शकते, अशक्य गोष्टीही शक्य करणारा तारक मंत्राच्या सेवा आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण पहा. श्री स्वामी समर्थ महाराजांचा तारक मंत्र हा एक अत्यंत प्रभावी मंत्र आहे. या मंत्राचे पठण केल्याने मनातील भीती नष्ट होतेच, सर्व कामेही पूर्ण होतातच, आयुष्यात कशाचीही कमी भासत नाही, मृत्यूचे भय नष्ट होते, श्री स्वामी समर्थांवरील विश्वास वाढतो, संकटातून सुटका होते आणि स्वामी समर्थ महाराजांची कृपा प्राप्त होते. तर आपण पाहूया की तारक मंत्राची आपण कोणकोणत्या सेवा करू शकतो. तर पहिली सेवा आहे की तारक मंत्राचे तीर्थ. तारक मंत्राचे तीर्थ बनवून पिल्याने आपल्याला बरेच फायदे होतात. आपली सर्व कामे पूर्ण होतात, मनातील भीती नष्ट होते, तसेच मृत्यूचे भयही नष्ट होते. तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे ते आधी पाहूया, मग त्याचे फायदेही पाहूया. तारक मंत्राचे तीर्थ बनवण्यासाठी आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. एका पेल्यात पाणी घ्यायचं आहे. आपला उजवा हात पेल्यावर ठेवायचा, एक अगरबत्ती लावायची, तारक मंत्र म्हणत घ्यायचा. अग आधी अगरबत्ती लावून घ्या, हात पाण्यावर ठेवा, अकरा वेळा तारक मंत्र म्हणा व अगरबत्तीची पडलेली रक्षा थोडीशी पाण्यात टाका किंवा कपाळाला लावा. चिमूटभर रक्षा पाण्यात टाकून हे तीर्थ घरातील सर्वांनी घ्यायचं आहे. थोडेसे पाणी घरातील चारही कोपऱ्यात शिंपडायचं आहे. तर आपण पाहिले की तारक मंत्राचे तीर्थ कसे बनवायचे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना कोणत्या गोष्टींची काळजी घ्यायची, तीर्थ कसे बनवायचे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना मन एकाग्र आणि भावपूर्णच असले पाहिजे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना शक्यतो अकरा वेळाच तारक मंत्र म्हणायचे आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवताना अगरबत्तीची रक्षा पाण्यात टाकणं महत्त्वाचंच आहे. तारक मंत्राचे तीर्थ बनवून घरातील सर्वांनी घ्यायचे आणि घरातील चारही कोपऱ्यात ते शिंपडायचे. तुमच्या जीवनात सुख, समृद्धी आणि शांती हवी असेल तर श्री स्वामी समर्थ तारक मंत्राचे तीर्थ बनवून नियमितपणे घ्यायचं आहे. तारक मंत्राचं तीर्थ आपण दररोज किंवा आठवड्यातून एकदा दोनदा घेऊ शकतो. तारक मंत्राचे तीर्थ कोणीही घेऊ शकतं, लहान मुले, वृद्ध सर्वांसाठी हे तीर्थ लाभदायक आहे. तारक मंत्राचे तीर्थ तुम्ही तुमच्या घरातील कोणत्याही पवित्र ठिकाणी ठेवायचं आहे. तर आता आपण पाहूया की तारक मंत्राची दुसरी कोणती जी सेवा आहे ती आपण करू शकतो. तर दुसरी सेवा आहे तारक मंत्राचे अनुष्ठान.
तारक मंत्राचे अनुष्ठान करायचे. अनुष्ठान म्हणजे एखादी गोष्ट पक्की करणे, नियमित काम करणे, शास्त्रविहित कर्म करणे किंवा एखाद्या देवतेची आराधना करणे. अनुष्ठान अनुष्ठान करण्यासाठी काही आपण स्वतःवर लादलेले नियम असतात. त्यात रोजचा नित्यक्रम नियमितपणे करणे, त्यात बाधा न आणणे, ठरलेल्या वेळी ठरलेली गोष्ट ठरलेल्या ठिकाणी करणे. अनुष्ठान हे आपल्याला आपल्या देवघरात बसून करायचे आहे. सकाळी किंवा संध्याकाळी एक वेळ ठरवून घ्या. शक्यतो पहाटे किंवा सायंकाळी करायचं आहे. अनुष्ठान करण्याची एक जागा ठरवायची आहे. अनुष्ठान पूर्ण होईपर्यंत जागा बदलायची नाही. वेळही एकच ठरवायची आहे. वेळही बदलायची नाही. अनुष्ठान तुम्ही किती दिवस करताय, एकवीस, अकरा, एक्कावन्न त्यावरून ठरवावे. आता आपण पाहूया की अनुष्ठान कसे करायचे. अनुष्ठान करताना सर्वात आधी स्वामींसमोर बसून स्वामींची आधी पूजा करा. शुद्ध तुपाचा दिवा लावा, अगरबत्ती लावा आणि स्वामींसमोर बसून एक ग्लास घ्या, त्याच्यावर हात ठेवून तुम्हाला तारक मंत्र म्हणायचा आहे. एकवीस वेळा म्हणा किंवा अकरा वेळा म्हणा. तारक मंत्र म्हणताना तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करूनच तुम्ही अनुष्ठान करू शकता. तारक मंत्र एकवीस वेळा किंवा अकरा वेळा म्हणा. तारक मंत्राचं अनुष्ठान केल्याने आपल्या इच्छा पूर्ण नक्कीच होतात. फक्त पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने हे तारक मंत्राचं अनुष्ठान करायचे आहे. तारक मंत्राचे अनुष्ठान केल्याने घरातील नकारात्मक नकारात्मक ऊर्जा दूर होते, भांडणं कमी होतात, कटकटी होत नाहीत, घरात एक सकारात्मक ऊर्जा राहते, घरात प्रसन्नता राहते. अगरबत्तीची रक्षा घरातील सर्वांना लावा आणि ते पाणी पिण्याच्या पाण्याच्या भांड्यात टाका. तारक मंत्र हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. स्वामींची कोणतीही सेवा करताना एकच नियम आहे की तो म्हणजे मांसाहार करायचा नाही. मांसाहार करून सेवा करायची नाही. तारक मंत्राच्या या सेवांचे अनेक अनुभव आहेत. जे लोक सारखे सारखे आजारी पडत असतील त्यांना या तारक मंत्राचे तीर्थ द्या, त्यांना नक्कीच फरक पडेल. तारक मंत्रामध्ये खूप ऊर्जा आहे. तारक मंत्र म्हणले की अंगामध्ये एक शक्ती संचारते. तारक मंत्राचा आपण तारक मंत्र म्हणल्याने आपले मन शुद्धीकरण होते, चित्त शुद्ध होते. स्वामी समर्थ महाराजांचे तारक मंत्राचे नियमित पठण केल्यामुळे मानसिक स्थिरता होते. मंत्राचे पाठ ध्यानातून एकाग्रता आणि आत्मविश्वास वाढवते. तारक मंत्राचा नियमित पाठ करून आपल्याला आरोग्य आणि शारीरिक स्थिती मिळते. मंत्राच्या प्रभावात आपल्याला संतुलित जीवन जगण्यास मदत होते.
स्वामी समर्थ तारक मंत्राचे पठण केल्याने आपल्याला प्रेमाची आणि शांतीची अनुभव मिळतो. तारक मंत्राची कोणतीही सेवा करा, पण पूर्ण श्रद्धेने आणि विश्वासाने नक्की करा. रोज एक वेळा तरी तारक मंत्र नित्यसेवेमध्ये म्हणल्याने आपले आयुष्य खूप बदलते. स्वामी महाराजांनी तारक मंत्र हा आपल्या सर्व भक्तांना दिलेला आशीर्वाद आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिले की स्वामी समर्थ महाराजांच्या तारक मंत्राचे कोणकोणत्या सेवा आपण करू शकतो. तीर्थ बनवून पिऊ शकतो आपण, तारक मंत्राचे अनुष्ठान करू शकतो, तारक मंत्राचे नित्यसेवेमध्ये आपण पठण करू शकतो. तुम्ही यातील कोणतीही एक सेवा करा, जसं तुम्हाला वेळ असेल तशी सेवा करा, पण तारक मंत्र दिवसातून एक वेळा तरी नक्की म्हणा. याचे खूप फायदे आहेत. तुम्ही ही सेवा करून पहा आणि तुम्हाला नक्की याच्यातून फरक जाणवेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.